कोपरगाव शहरामध्ये न भूतो न भविष्य असे दहा मार्च दोन हजार अकरा रोजी अतिक्रमण काढण्यात आलं होतं. त्या गोष्टीला तब्बल तेरा वर्ष पूर्ण होऊन देखील कोपरगावचे विकास पुरुष माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी विस्थापितांना दिलेला शब्द पूर्ण करण्याचा मानस पूर्णत्वास नेत असून कोपरगाव बस स्टँडमध्ये चौदा कोटी रुपयांचा निधी आणून भव्य दिव्य असं कॉम्प्लेक्स उभारणीचं काम चालू आहे. त्यामुळं विस्थापित आनंदित असून आज ना उद्या विस्थापितांच्या बंद पडलेल्या चुली पुन्हा पेटणार असून हाच आशीर्वाद विस्थापितांच्या वतीनं आमदार आशुतोष दादा काळे यांना मिळेल. दादांना विस्थापितांच्या वतीनं वाढदिवसाच्या उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक अजय विघे, संपादक Samrat news channel, Sanjay Sonawane, Rajendra Lohkare, Suresh Tribhuvan, Nitin Bhujbal, Rahul Pailwan, Sunil Sheth Rathi, Santosh Kanade, Habib Sayyad, Balasaheb Somose, Santosh Bhujbal, Kankubji, Haribhau Lakare, Bhansali आणि सर्व कोपरगाव शहरातील विस्थापित टपरीधारक.